नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील विरामचिन्ह या प्रकरणावर साठ प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण विरामचिन्ह. पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरले पाहिजे? किती सुंदर पक्षी आहे हा! उद्गारवाचक. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहेत? काका, मला सारा युरोप बघायचा आहे. स्वल्पविराम. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? आई म्हणाली, दीप्ती, तू आज मला कामात मदत कर. स्वल्पविराम. हाक मारताना नावापुढे कोणते विरामचिन्ह वापराल? स्वल्पविराम. संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? स्वल्पविराम. कोणत्याही वाक्यात खालीलपैकी काय नसतील तर वाक्याचा अर्थ बदलू शकतो? विरामचिन्हे. आपला नाजूक मुलगा समुद्रातील धोक्याचा सामना कसा करेल? वरील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? प्रश्नचिन्ह. समोरील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापराल? आवडले का तुला हे पुस्तक? प्रश्नचिन्ह. वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. दिवसात तुझी कमाई किती? प्रश्नचिन्ह. गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल? गांभीर्य. टिंबटिंब काय दुर्दशा झाली त्याची! अरेरे. आपला देश साखर, अभ्रक, ट्रॅक्टर, कापड नि चहा निर्यात करतो. या वाक्यात एकूण किती वेळा स्वल्पविराम येईल? तीन. एखाद्या शब्दासाठी असणारा पर्याय दर्शवण्यासाठी दोघांच्या मध्ये वापरल्या जाणाऱ्या चिन्हास काय म्हणतात?
विकल्पचिन्ह. हो टिंबटिंब वडील सांगू लागले फार वर्षापूर्वीची गोष्ट. या वाक्यात हो या शब्दालगत कोणते विरामचिन्ह पाहिजे? उद्गारचिन्ह. बोलता बोलता विचारमालिका तुटल्यास कोणते विरामचिन्ह येते? अपसरण. जयंताने मध्येच विचारले, कोण होते? या वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत? तीन. खालीलपैकी अवतरण चिन्ह कोणते? उत्तर ऑप्शन ए दुहेरी अवतरण चिन्ह. वाक्यात अनेक उपवाक्ये न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडली असताना आधीच्या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह येते? अर्धविराम. पुढीलपैकी कोणते संख्याविशेषण आहे? अर्धा तास. खालीलपैकी अर्धविराम कोणते? उत्तर ऑप्शन डी अर्धविराम. वाक्याच्या शेवटी आलेले विरामचिन्ह ओळखा. सध्या किती वाजले आहेत? प्रश्नचिन्ह. खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? मी लवकर उठतो. पूर्णविराम. खालीलपैकी अवतरण चिन्ह कोणते? उत्तर ऑप्शन ए दुहेरी अवतरण चिन्ह. खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? किती भयानक वाडा आहे हा. उद्गारवाचक. गवई बुवा, आपण तर कमालच केलीत. या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? उद्गारचिन्ह. पुढील वाक्यांच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? तुम्ही माझ्या घरी केव्हा याल? प्रश्नचिन्ह. आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शवणारे चिन्ह कोणते? उद्गारवाचक चिन्ह. अपूर्ण विरामचा वापर केव्हा केला जातो? वाक्याच्या शेवटी तपशील देताना. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणते विरामचिन्ह येते? स्वल्पविराम.
वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? पूर्णविराम. तुझे नाव काय या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह येईल? प्रश्नचिन्ह. वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्हाचा वापर करा. ताप थांबला का तिचा? प्रश्नचिन्ह. खालीलपैकी योग्य विरामचिन्हाचा उपयोग केलेले वाक्य कोणते? उत्तर ऑप्शन सी, आवडले का तुला हे पुस्तक? अरेच्चा, आदित्यचा वाढदिवस झाला परवा. योग्य विरामचिन्हे असणारा पर्याय निवडा. उत्तर ऑप्शन बी, अरेच्चा, आदित्यचा वाढदिवस झाला परवा. विधान अधिक स्पष्ट करण्यासाठी कोणते चिन्ह द्यावे? अपसरण. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह दिलेले नाही ते शोधा व खालील पर्याय निवडा. तिने शर्यत जिंकली पण बक्षीस मिळाले नाही. अर्धविराम. योग्य विरामचिन्हे दिलेले वाक्य ओळखा. सोड मला, तो जोराने ओरडला. बोला, काय मोल द्याल तुम्ही याचं? या वाक्यात कोणत्या शब्दानंतर स्वल्पविराम येईल? बोला. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह असायला हवे? आई म्हणाली, आज किती सुंदर दिवस आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. वाक्यात जर प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी काय वापरतात? प्रश्नचिन्ह. खालीलपैकी अपूर्ण विरामचिन्ह कोणते? उत्तर ऑप्शन डी, अपूर्ण विराम. पुढील वाक्यात एक्सच्या ठिकाणी कोणते विरामचिन्ह येईल? अबब, केवढी मोठी ही भिंत. उत्तर ऑप्शन डी, उद्गारवाचक चिन्ह. खालील वाक्यात पूर्ण विराम असलेले वाक्य शोधा. घंटा वाजली. योग्य विरामचिन्हे दिलेले वाक्य ओळखा. उत्तर ऑप्शन बी, मी वाट पाहिली पण तो आला नाही. विद्यार्थी भांडार या शब्दातील विरामचिन्ह कोणते? संयोग चिन्ह. वाक्यात हे आल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. पूर्णविराम.
कोण आहे रे तिकडे या वाक्यापुढे कोणते चिन्ह येईल? प्रश्नचिन्ह. खालील शब्दातील योग्य जोडशब्द ओळखा. उत्तर ऑप्शन डी हीन दीन. अपूर्णविराम हे चिन्ह केव्हा वापरतात? स्पष्टीकरण द्यायचे असल्यास. वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्हाचा वापर करा. ताप थांबला का तिचा? प्रश्नचिन्ह. अर्धविराम या विरामचिन्हाचा वापर खालीलपैकी कोणत्या कारणाकरिता करण्यात येते? दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडताना. विधानार्थी वाक्याचे शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? पूर्णविराम. पुढीलपैकी योग्य विरामचिन्हाचा वापर केलेले वाक्य. उत्तर ऑप्शन ए आईनं बजावलं, अभ्यासासाठी रोज पहाटे पाच वाजता उठायचं आहे. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरतात? उद्गारचिन्ह. हरिहर या शब्दातील दोन पदांमध्ये वापरलेले चिन्ह कोणते? संयोगचिन्ह. संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? स्वल्पविराम. कंसातील विरामचिन्ह ओळखा. अपूर्णविराम. उद्गारवाचक चिन्ह कोणत्या गोष्टींचा निर्देश करते? उदार. दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापराल? संयोग चिन्ह. पुढील वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्ह निवडा. केवढी शुभवार्ता आणलीस तू. उद्गारचिन्ह. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.